नमस्कार. या व्हिडिओच्या माध्यमातून महिला व बालविकास विभाग अंगणवाडी सेविका मदतनीस पदासाठी सध्या भरती सुरू आहेत. काही तालुक्यामध्ये निकाल लागलेला आहे, तर काही तालुक्यामध्ये अजूनपर्यंत फॉर्म भरण्यास सुरू आहेत. जिल्हा लेवलला सुद्धा फॉर्म भरण्यास सुरू आहेत. काही जिल्ह्यामध्ये निकाल लागला आहेत. वेळोवेळी मी कोणत्या तालुक्याचा आणि कोणत्या जिल्ह्याचा निकाल लागल्यानंतर लगेच मी या चॅनलवरती व्हिडिओ अपलोड करत असतो, तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. असेच नवनवीन व्हिडिओचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. बघा मित्र मित्रांनो, महिला व बालविकास विभाग अंगणवाडी सेविका आणि मदतनीस या पदासाठी अर्ज इंजिनिअरिंग झालेले, M B A, M S C, B Ed, D Ed असं डिग्री झालेले महिलांनी सेविका आणि मदतनीस या पदासाठी अर्ज केला आहे. याच्यावरून आपल्याला समजतं की आपल्या महाराष्ट्रामध्ये किती बेरोजगारी वाढल्या आहेत. तर बघा, या ठिकाणी इंजिनिअरिंग झालेले, M B A, M S C, B Ed, D Ed, म्हणजे तुम्हाला असा या ठिकाणी ऐकून तुम्हाला आश्चर्य वाटत असेल, कोणत्या जिल्ह्यामध्ये आणि कोणत्या तालुक्यामध्ये engineering, M B A, M S C झालेले कॅन्डिडेट फॉर्म भरलेले आहेत ते आपल्याला बघायचं आहे. व्हिडिओला स्किप करू नका, पूर्ण व्हिडिओ पहा. आपल्याला कोणत्या तालुक्या आणि कोणत्या जिल्ह्यामध्ये engineering, M B A, M S C झालेले कॅन्डिडेटचं आपल्याला या ठिकाणी न्यूज बघायचं आहे. तुम्हाला अंगणवाडीबद्दल वेळोवेळी अपडेट हवे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला तर आपण न्यूज बघू. Engineering, M M B A, M S C. बघा, engineering engineering M B A, M S C याचं खूप या आपल्याला एज्युकेशनमध्ये जर डिमांड असेल तर या इंजिनिअरिंग असेल, एम बी ए असेल, एम एस सी असेल, यांचं खूप व्हॅल्यू आहेत. परंतु या ठिकाणी सेविका आणि मदतनीस या पदासाठी अर्ज केला आहेत. तर बघा, कोणत्या जिल्ह्या आणि कोणत्या तालुक्यामध्ये केले आहेत ते आपल्याला बघायचं आहे. Engineering, M B A, M S C झालेल्या महिलांची अंगणवाडी सेविका पदासाठी अर्ज केला आहे. पैठण तालुका पैठण तालुका तालुक्यात अंगणवाडी सेविका मदतनीस पदासाठी एकशे आठ जागासाठी तब्बल नऊशे सदुसष्ट महिलांनी अर्ज केले आहेत. तर बघा, एकशे आठ जागासाठी तब्बल अर्ज किती आले आहेत? नऊशे सदुसष्ट महिलांनी अर्ज केला असून त्यात engineering, M B A, M S C, B Ed, D Ed उत्तीर्ण उमेदवारांनी समावेश आहेत. तर बघा, या सेविका आणि मदतनीस या पदासाठी कोणाचं या ठिकाणी समाविष्ट आहे? तर इंजिनिअरिंग झालेलं असेल, M B A, M S C, D Ed, B Ed असं उमेद उमेद उत्तीर्ण उमेदवारांनी समावेश आहेत. राष्ट्रीय बालविकास सेवा योजने योजनेत प्रकल्प एक व दोनमध्ये अंगणवाडी सेविका मदतनीस यांच्या रिक्त पदासाठी भरती प्रक्रिया सुरू आहे. यात अंगणवाडी सेविकांच्या बाव बावीस जागासाठी दोनशे सहा व मदतनीससाठी शहाऐंशी जागासाठी सातशे एकसष्ट अर्ज आले आहेत. अर्ज करण्यासाठी बारावी उत्तीर्ण अट असताना बघा, अर्ज करताना आपल्याला या ठिकाणी पात्रता काय होती? बारावी उत्तीर्ण होती. परंतु या ठिकाणी Engineering, M B A, M S C, D Ed, B Ed, B A, M S संगणक पदव्युत्तर कोर्स केलेल्या महिलांनी अर्ज केलेला आहे. तर बघा, एज्युकेशन कि किती लेवलचं या ठिकाणी झालेले कॅन्डिडेटसुद्धा अर्ज केले आहेत. तर इंजिनिअरिंग ऐकून तुम्हाला कसं म्हणजे वाटत असेल की यांनी इंजिनिअरिंग इंजिनिअरिंग करून आणि एम बी ए करून, एम एस सी करून, डी एड बी एड करून सुद्धा सेविका आणि मदतनीस या पदासाठी अर्ज केले आहेत. तर का केले आहेत? तर बघा, आपल्या महाराष्ट्रामध्ये खूप जास्त बेरोजगारी वाढल्या आहेत. प्रत्येक तुम्हाला जर खेडेगावामध्ये असेल किंवा शहरी भागामध्ये असेल तर तुम्हाला इंजिनिअरिंग झालेला विद्यार्थी मिळेल, एम एस सी झालेला विद्यार्थी मिळेल किंवा आपल्याला D Ed, B Ed, M A, M S C computer असं भरपूर विद्यार्थी आपल्याला डिग्री घेऊन बसलेले आहेत. त्याच्यात महिलासुद्धा Engineering, M B A, M S C, D Ed, B Ed, computer, M S C हे सर्व डिग्री घेऊन घरी बसले आहेत, कारण त्यांना नोकरी अजूनपर्यंत मिळाली नाही. तर आपल्याला आपल्या महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त बेरोजगारी याच्यात आपल्याला समजते. इतर कोर्स केल्याने केल्यांना महिलांना अर्ज केल्याचे छाननीत आ आढळले आहेत. कोर्स केलेल्या महिलांनी अर्ज केल्याचे छाननीत आढळले आहे. अंगणवाडी सेविकांना मानधन. अंगणवाडी सेविकांना दरमहा दहा हजार रुपये तर मदतनीस यांना दरमहा सात हजार रुपये पाच सात हजार पाचशे रुपये मानधन देण्यात येते. तसेच प्रोत्साहन भत्ताही देण्यात येतो. परंतु अनेक वेळा हे मानधन आणि प्रोत्साहन भत्ता वेळेत मिळ मिळत नसल्याने अंगणवाडी कर्मचाऱ्यांना आंदोलन करावे लागले आहेत. एकशे आठ जागासाठी पैठण तालुक्यातील दोनशे सदुसष्ट महिलांनी अर्ज केला आहे. अंगणवाडी सेवकांच्या छाननीच्या अर्जाची छाननी पूर्ण झाली. मदतनीस पदाच्या अर्जाची छाननी सुरू आहे. पात्र उमेदवारांची लवकरच पहिली यादी प्रसिद्ध केली जाणार आहेत, असे बालविकास प्रकल्प अधिकारी जे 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 के गहेवार यांनी सांगितले आहेत. सोयगाव सतरा जागासाठी एकशे पस्तीस अर्ज आले आहेत. सोयगाव तालुक्यातील सतरा अंगणवाड्यामध्ये सहा सेविका व अकरा मदतनीस अशा एकूण सतरा पदासाठी तब्बल एकशे पस्तीस महिलांनी अर्ज आले आहेत असून यात पदवीधर, पदव्युत्तर महिला व युवतींचा समावेश आहे. सोयगाव तालुक्यातील सहा अंगणवाडी सेविका आणि अकरा मदतनीस पदाची भरती प्रक्रिया सुरू आहे. या दोन्ही पदासाठी एकूण एकशे पस्तीस अर्ज आले आहेत. या अर्जाची छाननी होऊन चार मार्च रोजी प्राथमिक गुणवत्ता यादी जाहीर झाली आहे. तर बघा, या या भरतीचं प्राथमिक यादी कोणत्या तारखेला जाहीर झाले तर चार मार्चला प्राथमिक यादी, गुणवत्ता यादी जाहीर झाल्या आहेत. या याद्या गावोगावी प्रसिद्ध करून हरकती मागवल्या आहेत. तर बघा, तुम्हाला आता तुमचं मेरिटमध्ये प्राथमिक यादीमध्ये तुमचं नाव बघायचं असेल तर तुमच्या गावामध्ये म्हणजे खेडेगावामध्ये ज्या ग्रामपंचायतमध्ये जागा असेल त्या ठिकाणी ग्रामपंचायतच्या ठिकाणी त्या ठिकाणी लिस्ट लावली जाणार आहेत. आणि यादीसाठी हरकती घेण्यासाठी किती दिवस मुदत दिली जाते? दहा दिवसाची मुदत असते. दहा दिवसात तुम्हाला कुठे काही डाऊट असेल किंवा तुम्हाला काही वाटत असेल तर तुम्ही त्या यादीविरुद्ध तुम्ही हरकती घेऊ शकतात. या याद्या गावोगावी प्रसिद्ध करून हरकती मागवल्या जात आहे. यामध्ये आत आता आक्षेप दाखल करण्यासाठी अंतिम मुदत एकोणावीस मार्च, अकरा मार्च नंतर कागदपत्राची पडताळणी सुरू हो सुरू होणार आहेत. अंगणवाडी सेविका मदतनीस या पदासाठी तीन शैक्षणिक अर्हता ही इयत्ता बारावीपर्यंत अपेक्षित आहे, परंतु या पदासाठी डी एड, बी एड, पदवी पदव्युत्तर शिक्षण झालेल्या तरुणी महिलांनी अर्ज दाखल केला आहे. या भरती प्रक्रियेसाठी प्रकल्प अधिकारी सुभद्रा सवर यांच्या मार्गदर्शनाखाली कनिष्ठ सहाय्यक युसुफ सय्यद हे काम पाहत आहेत. अंगणवाडीचे मोठे अपडेट आहे. सेविका मदतनीस या पदासाठी engineering, M S C, M B A, D Ed, B Ed झालेले महिलांनी अर्ज केला आहे. तर बघा, या ठिकाणी आपल्याला या सेविका आणि मदतनीस या पदासाठी अर्ज आलेत. याच्यात आपल्याला शैक्षणिक पात्रता खूप जास्त झालेले महिलांनी अर्ज केला आहे. याच्यावर आपल्याला समजतं की आपल्या महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त बेरोजगारी आहेत आणि याच्यात आपल्या जागा वगैरे त्याच्यात वॅकन्सी निघत नाही, त्याच्यामुळे ही अवस्था झाली आहे. तर आपल्याला तुम्हाला या पदासाठी अर्ज केला असेल तेही तुम्हाला त्या ठिकाणी टाईमटेबल बघायला मिळालं असेल. पैठण तालुक्याचं आणि सोयगाव तालुक्याचं तुम्हाला त्या ठिकाणी जेव्हा फॉर्म भरताना आपल्याला त्या ठिकाणी खाली जाहिरात दिली होती, त्या ठिकाणी यादी केव्हा लागेल, प्राथमिक यादी, आणि नंतर त्याच्यात हरकती किती दिवसात घ्यायचं आणि फायनल मेरिट केव्हा लागणार आहेत आणि कागदपत्रे केव्हा तपासणी केली जाणार आहेत, हे आपण जाहिरात आपल्याला जेव्हा पाहिलं होतं जाहिरातमध्येच खाली टाईमटेबल दिलं होतं, केव्हा मेरिट लागेल, त्याची निवड नियुक्तीचे आदेश केव्हा मिळेल, हे सर्व आपल्याला त्या ठिकाणी मिळालं होतं. बघा, हा व्हिडिओ तयार करण्याचे उद्देश एकच आहे की आपल्याला जसं सातवी पास पूर्वी सातवी पास असता सातवी पास महिला सेविका आणि मदतनीस या पदासाठी फॉर्म भरत होते आणि तेच त्या ठिकाणी लागत होते, परंतु आजच्या काळामध्ये engineering, M B A, M B M S C, D Ed, B Ed झालेले पदवी पदव्युत्तर महिला या ठिकाणी अर्ज करत आहेत. व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. असेच नवनवे व्हिडिओचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहील आणि कुठल्याही भरतीचे अपडेट हवे असेल किंवा त्याचे ऑनलाईन ॲप्लिकेशन कसं फिलअप करायचं तेही व्हिडिओ मी या चॅनलवरती अपलोड करत असतो. ते चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.